नमस्कार, मी Huma Sayyad, My T V Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. एका प्रार्थनास्थळात पंचावन्न वर्षीय इसमाने अल्पवयीन मुलीवर केला अत्याचार. सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. नेवासा तालुक्यातील सोनईजवळ असलेल्या बोल्हेकरवाडी रोड परिसरातील एका प्रार्थनास्थळामध्ये पंचावन्न वर्षीय इसमाने पाचवी शिकत असलेल्या अल्पवयीन मुलीवर केला अत्याचार. या अत्याचाराचा व्हिडिओ काही तरुणांनी सोनई पोलीस पोलिसांना दाखवून त्यानुसार रात्री उशिरापर्यंत या प्रकाराची पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. सायंकाळी पाचच्या सुमारास ही संतापजनक घटना उघडकीस उघडकीस आली. हा प्रकार समजताच सोनई आणि सोनई परिसरातील हजारो तरुणांनी सोनई पोलीस ठाण्याच्या परिसरात गर्दी करत गुन्हा दाखल करण्याची मागणी ठिय्या आंदोलन केले. अल्पवयीन मुलीला मुलीला या प्रार्थनास्थळामध्ये पंचावन्न वर्षीय इसमाने चॉकलेटचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला. या घटनेमुळे परिसरातील उलटपुलट चर्चा सुरू आहे. याविषयी माहिती समाजाच्या ग्रामीण विभागाचे पोलीस अधीक्षक सुनील पाटील रात्री उशिरापर्यंत थांबून होते. एपीआय आशिष शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या प्रकारामुळे परिसरातील महिला वर्गामध्ये प्रचंड संतापाची लाट पसरली आहे. या घटनेचा सर्व परिसरात तीव्र निषेध व्यक्त केला आहे.